नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासमोर एक अशी कहाणी घेऊन आली आहे जे फक्त एक बातमी नाही तर एका कुटुंबाचं तुटलेलं आयुष्य आहे, एका गावाची हुरहुर आहे आणि संपूर्ण समाजासाठी एक प्रश्न आहे, सत्य नेमकं काय आहे? बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे. वयाने तरुण, घरात जबाबदाऱ्या, गावात ओळख, राजकारणात नाव, पण अचानक एका दिवशी त्यांच्या आयुष्याचा शेवट झाला. आज आपण सगळे मिळून या घटनेचा प्रवास समजून घेऊ आणि प्रयत्न करू की सत्याचं दर्शन व्हावं. गोविंद बर्गे गावचे उपसरपंच राहिलेले. गावात राजकारण, लोकसंग्रह, समाजसेवा, त्यामुळे लोक त्यांना ओळखत. गावाकडचं साधं सरळ आयुष्य, पण राजकारणामुळे थोडी धडपड, थोडे संघर्ष, थोडं नाव आणि मान. त्यांचा स्वभाव कसा होता? लोक सांगतात हटके, थोडा हट्टी, पण दिलदार, कुटुंबाला आधार देणारा आणि गावासाठी धडपडणारा. 4 दिवसांपूर्वीची गोष्ट. सकाळी गावकऱ्यांना एक धक्कादायक बातमी कळाली. गोविंद बर्गे यांचा मृतदेह सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळ त्यांच्या गाडीत आढळला. गाडी बंद होती, आतमध्ये रक्त होतं. गोविंद बर्गे गाडीच्या सीटवर कोसळलेले आणि त्यांच्या डोक्याला गोळी लागलेली होती. गाडीत एक पिस्तूलही आढळलं. कल्पना करा, गावातला एक नेता, घरचा माणूस, कालपर्यंत हसत खेळत फिरणारा आणि आज त्याचा मृतदेह एका कारमध्ये. ही बातमी गावभर पसरली आणि लोक हादरले. सुरुवातीला पोलिसांना वाटलं कदाचित आत्महत्या असावी, गाडीमध्ये पिस्तूल आहे, डोक्याला गोळी लागली आहे. पण लगेच प्रश्न उठले, गोविंद बर्गे असे का आत्महत्या करतील? त्यांच्याकडे गाव, मान होता, घर होतं, संसार होतं, मग अचानक असा निर्णय का घेतला असेल? कुटुंबियांनी तडकाफडकी सांगितलं, ही आत्महत्या नाही, हे खून आहे. मग पोलिसांनी सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू केली. चौकशीत एक नाव पुढे आलं, पूजा गायकवाड. 21 वर्षाची मुलगी, तिच्याशी गोविंद यांचे जवळचे संबंध होते असं म्हणतात. ही पूजा गायकवाड नर्तकी होती आणि तिने गोविंद यांना वारंवार ब्लॅकमेल केल्याचा आरोप नातेवाईक करत आहेत. जमीन, पैसा, सोनं, महागडे गिफ्ट हे सगळं मागण्यात आलं असं सांगितलं जातं. म्हणजेच गोविंद बर्गे यांच्या आयुष्यात एक वेगळं नातं होतं आणि हे नातं त्यांच्या मृत्यूचं कारण ठरलं का? कुटुंबियांनी स्पष्टपणे सांगितलं, गोविंद आत्महत्या करणार नाही. त्यांना पूजा गायकवाड नावाची मुलगी त्रास देत होती. ती सतत पैसे मागायची, ब्लॅकमेल करायची. शेवटी याच त्रासातून हा प्रकार घडला. हो, हे आरोप गंभीर आहेत, कारण जर खरंच ब्लॅकमेलिंग झालं असेल तर फक्त मृत्यू नाही तर घातपात आहे. पोलिसांनी तपास सुरू केला. गाडीतून मिळालेलं पिस्तूल, गोळी, मोबाईल कॉल्स रेकॉर्ड सगळं तपासलं जातंय आणि पोलिसांनी अखेर पूजा गायकवाडला अटक केली. तिच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्यास गुन्हा दाखल झाला आहे. पुढे तपासात आणखी काय निघेल हे पाहायचं आहे. आता प्रश्न असा आहे, एक गावचा नेता, एक कुटुंबाचा आधारवड अचानक नष्ट होतो, मग खरंच न्याय मिळतो का?
किती वेळा आपल्याला असं ऐकायला लागतं, आत्महत्या, ब्लॅकमेल, राजकारण, पैसे, नाती आणि शेवटी एक जीव संपतो. या घटनेत सत्य काहीही असो, आत्महत्या की हत्या, पण समाजासाठी हा धडा आहे की अशा नात्यांमध्ये गुंतल्याने आयुष्य उद्ध्वस्त होतं. गोविंद बर्गे आता आपल्या सोबत नाहीत. त्यांच्या कुटुंबाला फक्त न्यायाची आस आहे. त्यांच्या गावाला अजूनही विश्वास बसत नाही आणि आपल्याला एक शिकवण आहे की जीवन किती नाजूक आहे. आपण सगळे मिळून प्रार्थना करूया, ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि सत्य लवकरात लवकर समोर येवो. मित्रांनो, अशा घटना फक्त न्यूज नसतात, ते एका कुटुंबाचं आयुष्य बदलून टाकतात. तुम्हाला काय वाटतं, हा प्रकार आत्महत्या आहे की हत्या? तुमचं मत नक्कीच आम्हाला कळवा आणि जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, कारण अशा सत्य घटना, समाजाला विचार करायला लावणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत.